नमस्कार, मी प्रमिला Zambare. तर आज कैरीपासून मी चटणी बनवणार बनवणार आहे. तर त्यासाठी मी एक कैरी चिरून घेतली, त्याची साल काढलेली आहे. थोडे हरभऱ्याची डाळ घेतली भिजवून, चार कांदा चिरून घेतले, तर थोडंसं लाल चटणी घेतली, शेंगाचं कूट थोडं घेतले, शेंग आणि कोथिंबीर थोडी घेतली. शेंगाचं कूट नाही वापरायचं नसेल तर शेंगदाणे अख्खं टाकलं तरी पण चालते. तर आता ही चटणी आज मी खलबत्त्यामध्ये वाटणार आहे. तर त्यासाठी एकदा सगळा कांदा बसत नाही, मी निम्मा कांदा टाकून घेते अगोदर. यातली निम्मी डाळ पण, म्हणजे दोन वेळा थोडं थोडं वाटण करायचं आहे आपल्याला, हे एकदाच बसत नाही सगळं. ह्यातली कैरी पण निम्मी टाकते मी आणि एक दोन चमचे चटणी पण टाकून घेते. ह्यात थोडंसं शेंगाचं कूट, शेंगाचं कूट आणि डाळ असल्यामुळं काय होते, कांदा घसरला जात नाही कांडताना, नाही तर कांदा निसटतंय, कांडता येत नाही. एवढ्या चटणीच्या अंदाजानं चवीनुसार मीठ पण वापरायचं आपल्याला. तर आता हे सगळं मी कांडून घेते. तर बघा, पहिली थोडी चटणी मी काढून घेतली. जे राहिलेला कांदा, आंबा, डाळ होती ती आता राहिलेली पण मी ह्यात टाकून घेतली आहे खलबत्त्यामध्ये. ही पण बारीक करून घ्यायचं आपल्याला. आणि आता म्हणचाल तुम्ही रोजच कैरीची रेसिपी आंब्याचीच आहे, तर ही आंब्याचा सीझन चालू आहे, त्याच्यामुळं आपण रोज वेगळी वेगळी चव घेऊया. कैरीचीच पण जे वेगळा वेगळा पदार्थ करतो आपण त्याला टेस्ट पण वेगळी वेगळीच येते, म्हणून आपण काहीतरी थोडं थोडं वेगळं केल्यानंतर चव ही वेगळी येते. एक चपातीच्या ठिकाणी दोन चपात्या खाऊ शकतो आपण. तर बघा, ही चटणी आता बारीक झाली आहे छान, आणि ही मगाशी मी अगोदर बारीक केली, आता दोन्ही मी मिक्स करून घेते. ह्यात सगळी एकदा काढल्यानंतर बारीक होत नाही म्हणून काय केले, दोन वेळा थोडी थोडी बारीक करून घेतली. आता हे छान मिक्स करते आणि ह्यात मी थोडीशी कोथिंबीर पण टाकते. कोथिंबीर टाकून पण जरा मिक्स करून घेते ह्यात. तर बघा, आता छान ही मिक्स झालेलं आहे. एका प्लेटमध्ये मी खलबत्त्यामधली कांद्याची चटणी काढून घेते. तर कांदा कैरीची अशा पद्धतीने मी चटणी बनवली आहे. तुम्हीही बनवून बघा. माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा.